मुलींनो, तुम्हाला पण उकडीच्या मोदकच्या कळ्या हाताने पाडता येत नाहीत ना, तर मग हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. एक ओला नारळ घ्यायचा, नारळ फोडून त्यामधलं पाणी काढून घ्यायचं. हा नारळ आता विळीने एकसारखा खवून घ्यायचा. पॅनमध्ये एक चमचा खसखस चांगली भाजून घ्यायची. त्याच पॅनमध्ये तूप टाकायचं, खवून घेतलेला नारळ मोजून टाकायचा. त्याच्या अर्धा गूळ टाकून याला सारखं हलवत घट्ट होईपर्यंत परतून घ्यायचं. आता यामध्ये खसखस आणि वेलची पूड टाकून मिक्स करायचं. सारण बनून तयार आहे. आता कढाईमध्ये 1 कप पाणी गरम करायचं, त्यामध्ये मीठ आणि तूप टाकून ह्या पाण्याला उकळी काढून घ्यायची. त्यामध्ये 1 कप तांदळाचं पीठ टाकायचं, चांगलं मिक्स करून गॅस बंद करून यावरती झाकण ठेवायचं आणि याला 10 मिनिटं असंच ठेवून द्यायचं. 10 मिनिटांनंतर ही उकड एका ताटामध्ये काढून घ्यायची आणि हाताने याला अगदी मऊ होईपर्यंत चांगलं मळून घ्यायचं. मोदकसाठी अगदी परफेक्ट असं पीठ बनून तयार आहे. तुपामध्ये हात बुडून घ्यायचा आणि पिठाचा एक गोळा घेऊन याची छान अशी पारी तयार करून घ्यायची. त्यामध्ये सारण भरायचं आणि याला व्यवस्थित असं बंद करून घ्यायचं. थोडासा या मोदकला लांबट आकार द्यायचा आणि चमच्याने याला छान अशा कळ्या पाडून घ्यायच्या. वरतून प्रेस करायचा, मस्त असा कळीदार मोदक बनून तयार आहे. सर्व मोदक बनून झाल्यानंतर स्टीमरमध्ये ठेवून याला 10 ते 15 मिनिटांसाठी स्टीम करून घ्यायचं. तर अगदी 24 तास मौसूद राहणारे उकडीचे मोदक बनून तयार झालेले आहेत. यावरती मस्त असं साजूक तूप टाकून घ्यायचं आणि बाप्पांना नैवेद्य दाखवायचा.